नमस्कार मित्रांनो, आपण आता मी आहे, कृष्ण आहे, भैया आहे, मस्त
डॉक्टर साहेब.
डॉक्टर त्यांना आलाय वहिनीचा फोन.
आणि आज बी आमच्याकडे आण्याची गाडी आहे, पण काय सांगतात नाही येत, काय होईल काय नाही सांगतात नाही तो.
आज काय घेऊ शकतो?
थोड़ा सा डर लगता है।
आणि इकडे चाललंय. हॅलो बाबू.
चला भेटू आपण आता पुढे गेलो.
हा, बरंच पुढे गेला पेट्रोल पंपावर. डॉक्टर साहेब, काय म्हणणं आहे का तुमचं?
आमचं काही नाही म्हणणार.
इथं नाही तकडे चालू आहे एकदम ओके मध्ये.
जुगाड
मोबाईल टू मोबाईल चार्जिंगचा ट्रान्सफर विषयच नाही.
जुगाड.
नाही भाई. चला भेटू पुढे गेला उलचे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण कुठं आलो डॉक्टर?
करवंद खायला आलतो पण
करवंदच नाही भेटले, लय मोठं दुखतं.
करवंदच नाही भेटले.
येवा तुम्हाला आहे ना रस्ता दाखवतो एक मिनिट. या रस्त्याने जायचं आम्हाला.
आणि चालेल यांनी
चालेल डॉक्टरनी. हा,
नवीन तंत्रज्ञान.
ते म्हणतोय काहीतरी नवीन करू आपण आज. तुझ्या आज तो कुछ तो पाणी करते. हा, मला नीट धरून मला.
पण तो पण जरा जास्ती नाही झाली म्हणजे बरं आहे.
मामान तो पण केली आमचं.
अरे आपण आलेलो ती मी लास्ट टाइम आलो होतो, 2-3 वर्ष झाले तर त्याच्यानंतर आता
मित्रांनो, रात्रभर चुकलेलो असलो तो आम्ही दोघंच दिसतो जाताना.
याच्या खालून एक रस्ता आहे, मला वाटतं ते तर नाही ना, ते आपण नाही का
ह्यो दिसणार नाही बरं का तुमच्या आमचं देताना तुम्हाला.
हो, हे काय?
मित्रांनो, तुम्हाला रस्ता दाखवतो आडात. हे बघा तळ.
आणि भाई खरंच राव रस्ता
आणि मित्रांनो, तुम्हाला एक आपल्या गाडी समस्या सांगू का? गाडी प्लग मध्ये गेलं गाडी बंद पडते.
चुकलोच वाटतंय मला तर. तो म्हणताय ना असं वाटायला लागलंय. याला पलीकडून रस्ता होता राव. आपल्याला जायचंय कुठं माहिती का? ते कडाला जायचंय कोपऱ्याला.
कोपऱ्याला घेऊन जा ना तिकडे कापरेल घेऊन जा, आम्हाला काय सांगायचं, पण न्यायचंय तुलाच.
पाऊस आलाय.
ये तो लेटेस्ट न्यूज है।
मित्रांनो, आपल्यासोबत आज एक समस्या झालेली आहे. डॉक्टरला काय वांग रस्ता माहित नाही त्यात.
आणि गाडीत पेट्रोल 100 वाचलेलं आहे.
हा, त्याच्यामुळे आता ना जर काही झालं तर ब्लॉक येणार नाही तर नाही मी दिसणार नाही तर तुम्हाला परत.
रेंजचा लय प्रॉब्लेम आहे.
आणि रेंजचा मोठा प्रॉब्लेम आहे, गाडी ढकली ढकलून यावं लागेल मला घरापर्यंत.
फोन लागणार नाही मला.
बरोबर आलेली आहे पुढं.
तिथं होते BSNL ला रेंज आहे ना, आमच्या तीनकडे जिओ येत.
विषय येत नाही.
विषय आता आम्ही नियोजन केलंय, याच्याकडे एक जिओचं, एक एअरटेलचं, नाही याच्याकडे एक BSNLचं आणि जिओचं, माझ्याकडे जिओचं आणि एअरटेलचं, आणि याच्याकडे पतंजलीचं.
तगडं नियोजन. आयडिया.
पतंजलीचं एक आणि जिओचं एक. हा मोंदर आडा.
जय पतंजली बा.
जय पतंजली.
जय रामदेव बाबा.
हा नात करते का, यायलाच लागतंय.
नाही भाई.
मित्रांनो, परत म्हणतोय रस्ता चुकलाय, रस्ता चुकलाय. तुम्ही सांगायला मी काय काय म्हणू आता?
हा इथं कंपाऊंड आहे का रे इथं?
काहीतरी म्हणा आता.
हा कंपाऊंड दिसतंय का?
हे म्हणते कंपाऊंड दिसतंय, तर सासऱ्याने कंपाऊंड केलेलं आहे का इकडं?
गाड्या येलेल्या इथं ठीक आहे, सगळे ते कंपाऊंड करून राहिले, निम्मा राहिले.
मित्रांनो, कुठे?
तिकडे आजे सासरे बसले, ते तिकडे बसले.
तर तिकडे बसले.
शेरडावर.
मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवला असतं, दिसणार नाही ना आमच्याकडे अल्टर नाही ना. ए, मुझे मारो मारो मुझे मारो.
जायचं मागं
ही सकाळ झाला ती सांगा ते.
याला रस्ताच माहित नाही, ह्यो रस्ता घेऊन आम्हाला घेऊन निघतोय.
आणि मला सगळं माहिती.
आणि मला सगळं माहिती आहे.
ब्लॉग बंद करा बाबा, इथं झालं.
याला काही वांग माहिती आहे का वांग?
इथंच नाही झालं
मित्रांनो, आता मला ना मला आता ना एक लय मोठं दुःख होतंय.
रस्ता पूर्णपणे तुटलेलं आहे.
आपलं मी घरी जाऊन आहे ना दोन गोदडी घेऊन अंगावर झोपलो असतो, ती परवडलं असतं मला.
एवढं हलकेच आहे मित्रांनो, आम्हाला दोघांना डाटलं, मला येणे आणलंय.
आम्हाला रस्ता गावलाय.
हा, असं येऊ म्हणतोय.
असं येऊन आम्ही नाही म्हणत हा.
अजून फिक्स नाहीये.
हो, आणि गाडी पॅक नाही झाली बरं.
ती म्हणते गाडी पॅक नाही म्हणजे बरोबर आहे. गो गाडी नो मार गाडी माझ्या. तुम्हाला एक तर गरिबी लय वाईट आहे, गरिबी चालू आहे सध्या, तंगी चालू आहे.
तोडून टाकू. आणि तोडून टाकलं सेना मार्गाची गाडी तसं.
आता थोडीशी येईन, पण घरी आता ना कशी थोडी अंग उडत त्याचं काय.
अरे आता इथून कुठं जायचं?
घाल खाली.
आणि इकडून रस्ता होता वावरातून मग ते.
आणि कोण रस्ता तो वावरातून.
मित्रांनो, माझ्या शोधून माझी चुकी झाली बरं का.
आता परत मागे झालो.
बरोबर चाललं, बरोबर चाललं, पुढून रस्ता आहे.
परत गावला, परत गावला, गावला, गावला.
परत गावला मित्रांनो, परत गावला. तुम्ही भेऊ नका.
मी आहे ना, ते म्हणतो तुम्ही घेऊ नका, मी आहे ना. त्यालाच मांग माहित नाही.
मी आहे ना, आणि मी आहे ना, तो म्हणतो बरोबर, तुम्ही नका काळजी करू.
मित्रांनो, ते गेले चप्पल जरा चिखले धरीतो याच्यातून मस्त ठेवून देतो पहिल्या.
अरे 3-4 वर्ष झालेत मी आलेलो.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला रस्ता सापडलेला आहे, पण गाडीच्या नाही गावला, ते पाय पाय जायचंय. ते दाजी बघ कसा खाली मान घालून चाललाय. ते डॉक्टरला धरून
ना कळते काय जायला लागत.
यावं लागतंय.
वादडायचं एकदा फक्त वास. त्याला इथं सगळ्या सगळं कांड केलं, पण रस्ता माहित नाही त्याला. सगळं काय आलतो ज्योती.
काय नाही काढले बाबा, गरीब माणूस.
तर मी तुम्हाला ना एकदा रस्ता दाखवतो आमच्या कस काय बॅक कॅमेरा करून कस काय रस्ता.
नांगरून आणि भाई बघ ना.
हा बघ नांगरेटीनी आपली गाडी ना, गाडी हा बघ तिथं गाडी लावलेली आहे.
नदीत नांगरलंय तिने.
आता अल्टर नाही आमच्याकडे,
हा बघ मित्रांनो, हा बघ तिथे.
अल्टर नाही आता आमच्याकडे. एवढा लांब झुम करायला.
नांगरेल नसतात आपली गाडी गेली.
हे बघा याचे काय म्हणणं आहे, याचं मुस काढा ना तुम्ही धरून
नांगरेल नसतात गाडी नसते गेली का रे तू?
100%.
ही असतील बास का.
तुमच्या डोक्यात काय होतं दोघांच्या माझ्या गाडीत मार्गात तोडून टाकायचं का?
बघ किती नॅशनल हायवे पुढे.
अयो, तुला आत्ताच रस्ता कळाला काय? लई गाडी आली असती, तुम्हाला कळत काही?
हा ना.
कोणाला आणायचं? काय झाडे काय डोंगर. तर मित्रांनो, पाऊस चालू झालाय, भैया पुढे झालाय, मी मध्ये दोघांच्या, कारण की मला भ्या वाटतंय ना, बारीक माणूस आहे मी, गरीब आहे.
ते काय आणि भाई ते काय नाही भाई.
झालं का भाऊ?
तुम्हाला आता एकदा बॅक नजरा करून दाखवतो इकडं कस काय नजरा,
नजारा एकच नंबर नजारा आहे.
एक नंबर आहे.
झेंडूचे झाड
बॅक कॅमेरा करतो. काही चिल्ड मध्ये वातावरण आहे.
मला आता गाडी आली असती मग.
नाही, गाडी नसते आली. हवा मित्रांनो, इथं मला चालताय ना, तर मग गाडी कशी काय आली असती?
आणली असती.
हे जर नास का बशील असत मग आली असती. याचा डायलॉग आहे का? डायलॉग ऐकता काय काय झालं भाई?
करंट दाखव.
तर मित्रांनो, मी ज्या गोष्टीसाठी आलो ती गोष्ट मला गावलेली आता.
हा बघा बरं का.
मित्रांनो, आपण इथं देवापाशी पोहोचलेलो आहोत.
एकदम ओके मध्ये.
एकदम ओके. डॉक्टर भाई पुढे चल.
हे भिजलेत नालायक थोडे थोडे.
डॉक्टर भाई पुढे. हे दत्तांचं मंदिर आहे.
हा बघ मित्रांनो.
मी तर दर्शन घेतो, तुम्ही बी दर्शन घ्या. ओके. दत्त दत्त दत्त. कस काय नजारा, तुम्हाला एकदा बॅक करून नजारा दाखव.
हा बघ कुठला राहते पोरांनी
कस काय नजारा हा, कसं आहे कसं आहे? हे डॉक्टर दाजीबा.
हॅलो.
मी नाही बोलणार, मी नाही दाखवणार माझ्या नजर विजर लागली मग. नमस्कार मित्रांनो, आले जरशी डॉक्टर, आले जरशी डॉक्टरने खाऊ घातले करून.
मित्र मैत्रिणींनो,
क्वालिटी बघायची तुम्हाला, कसं काय क्वालिटी?
क्वालिटी क्वांटिटी कसं काय मित्रांनो?
नात करते काय यावाच लागतं.
एक नंबर गोड पण एक नंबर.
नात करते काय यावाच लागतं.
पावसात.
पावसात
भर पावसात.
पावसात आल्याशिवाय माझ्या नाही खायला.
आता काय सांगू भाई.
ठिकाण डोंगरात.
असलेले.
बरं मित्र, मला आता खाऊन द्या मित्र मैत्रिणींनो. नाच मला सोडून खाते.